आजच्या व्हिडिओमध्ये मी इलेक्शनबद्दल तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. इलेक्शनमध्ये काय होतंय की आता इलेक्शन चालू आहे आणि दोन दोन तीन तीन ठिकाणी नावं निघतात. तुम्हाला स्वतःला माहिती नसेल की तुमचं पण नाव असेल दुसऱ्या ठिकाणी वगैरे, किंवा खूप साऱ्या लोकांना माहिती आहे पण तुम्ही लोकांनी नावं कट नाही करून घेतली आणि कट कशी करायची हे तुम्हाला माहितीच नाही. तर तुम्हाला फॉर्म नंबर 7 भरावा लागतो तुमचं नाव कट करण्यासाठी इलेक्शन यादीतनं. जर तुमचं नाव 2 ठिकाणी आहे, 3 ठिकाणी आहे आणि तर तुम्हाला फॉर्म नंबर 7 भरून कट करावं लागतं. हे तुम्ही ऑफलाईन जाऊन पण भरू शकता, इलेक्शन ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही नाव कट करू शकता एका ठिकाणी. आता जिथं तुम्ही करंटमध्ये राहताय तिथंच तुम्ही वोटिंग करा, बरोबर. मग तिथलं तुम्हाला नाव ठेवायचं आणि दुसऱ्या ठिकाणाहून तुमचं नाव कट करायचं आहे. आता तेच सगळं चालू आहे की दुबार तिबार नावं निघतात सगळ्यांची, दोन दोन ठिकाणी तीन तीन ठिकाणी नावं निघतात, माहिती आहे का तुम्हाला? ते इलेक्शनचं तर तुम्हाला स्वतःला माहिती पाहिजे की तुमचं जर नाव 2 ठिकाणी आहे तर तुम्ही एका ठिकाणाहून कट करा. तर खूप वेळा काय होतंय की कोणाकोणाचे लग्न झाले तर आता ते दुसऱ्या ठिकाणी राहायला जातात, ते इथं मतदार यादीत त्यांचं नाव कट होत नाही, तर त्यांना ते नाव कट करणं जरुरी असतं. दोन दोन ठिकाणी नावं नाही चालत, एकाच ठिकाणी नावं तुम्हाला ठेवायची आहे. इलेक्शनचं आता हे चालू आहे सगळं. तर तुम्ही आता जिथं करंटमध्ये राहता तिथंच तुमचं नाव ठेवायचं आणि दुसऱ्या यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला ते नाव कट करून घ्यायचं आहे फॉर्म नंबर 7 भरून तुमचा. आणि ते असं पण आता कटच होणार आहे, कारण बीएमसी आता ते सगळं करतात, कटच करतात. तर सगळे नावं एक म्हणजे दुसऱ्या ठिकाणाहून नावं कट होणार तुमची, एकाच यादीमध्ये नाव राहणार तुमचं. 2 ठिकाणी असेल 3 ठिकाणी असेल तर ते कट होऊन जाणार. तर हाच मी व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी बनवला की मतदार यादीमध्ये जर दोन दोन ठिकाणी तीन तीन ठिकाणी जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला एका ठिकाणी नाव ठेवायचं आहे. फॉर्म नंबर 7 भरून तुम्हाला दुसऱ्या ठिकाणाहून नाव तुमचं कट करून घ्यायचं आहे. आणि हे निघतात मित्रांनो, दोन दोन ठिकाणी 3 ठिकाणी नावं निघतात, फोटो पण मॅच होत आहे, ठीक आहे. तर तुम्हाला ते नावं कट करून घ्यायची आणि तुमचं जिथं आता तुम्ही करंटमध्ये राहता तिथंच तुम्हाला वोटिंग करायची आणि तिथंच नाव ठेवायचं आहे, बाकी इतर ठिकाणाहून नाव कट करून टाकायचंय. आता हा राहिला प्रश्न की ज्यांची लग्न झाले किंवा दुसऱ्या ठिकाणी राहायला गेले तर त्यांचं मी सांगितलं त्यांना पण नाव कट करायचंय यादीतनं, कारण दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलो तुम्ही तर तुमचं तिथं वोटिंग होणार, इथं नाही होणार, कारण तुम्ही आता इथं राहत नाही ना. तर हे तुम्हाला पण माहिती पाहिजे की बाबा तुमची नावं दुसऱ्या ठिकाणी पण आहे, दुसऱ्या यादीमध्ये पण आहे आणि तुमच्या जिथले राहताय तिथल्या यादीमध्ये पण तुमचं नाव आहे. तर तुम्हाला फॉर्म नंबर 7 भरून एका ठिकाणी नाव ठेवायचं जिथे तुम्ही करंटमध्ये राहता. तर मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, ज्यांना माहित नसेल त्यांना शेअर करा. फॉर्म नंबर 7 भरून तुमचं नाव तुम्हाला कट करायचे इतर ठिकाणाहून आणि जिथे तुम्ही राहताय तिथं तुम्हाला नाव ठेवायचंय. आणि खूप वेळेला असं पण होतं की मित्रांनो की तुम्ही वोटिंगला जाता आणि तुमचं आहे ना इलेक्शन यादीमध्ये नाव नसतं, तुमची यादी आहे ना तुम्ही घेऊनच जावा, प्रिंट बिंट घेऊनच जावा यादीची. खूप वेळेला असं होतं काही लोकांचं की नाव भेटत नाही त्यांच्या यादीत असे बोलतात, पण यादीमध्ये तुमचं नाव असतं. जर तुम्हाला की रिसिप्ट मिळाली आणि हे आहे तुमचं वोटर ID आहे 24. बाकी जे गावाला वोटिंगला जातात त्यांची बात अलग आहे, ते तर डायरेक्ट गावाला वोटिंगला जातात ना. तर ठीक आहे मित्रांनो, काय डाऊट असल्यास कमेंट करा. आणि वोटर ID कसा डाउनलोड करायचा याच्यावर मी 1 वर्षापूर्वीच व्हिडिओ बनवला आहे आणि वोटर लिस्ट कसा डाउनलोड करायचा आहे याच्यासाठी पण मी 1 वर्ष आधीच व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता आणि तुमचा वोटर ID आणि वोटर लिस्ट डाउनलोड करू शकता. वोटर लिस्ट पण बिना फोटोची असेल, फोटो नसेल त्याच्यात. हाच होता मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.